नमस्कार, मी अमोल तोरणे, NavaRashtra मध्ये आपलं स्वागत. आपण राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांचं जे निवासस्थान आहे भरणेवाडीतील, इंदापूर तालुक्यातील भरणेवाडी या ठिकाणी जे निवासस्थान आहे त्या निवासस्थानी आपण आहोत. अर्ध्या तासापूर्वी या ठिकाणी मोठा रक्षाबंधनाचा सोहळा संपन्न झाला. दरवर्षी या इंदापूर तालुक्यातील सर्वसामान्य विविध क्षेत्रातील महिला ज्या आहेत त्या राज्याचे जे कृषी मंत्री आहेत त्यांना राखी बांधण्यासाठी येतात. नुकतीच गेल्या आठवड्यामध्ये दत्तामामा भरणे यांनी कृषी मंत्रिपदाची जबाबदारी त्यांच्यावरती सोपवण्यात आलेली आहे आणि दरवर्षी ह्या महिला या ठिकाणी दत्तात्रय भरणे यांना राखी बांधण्यासाठी येत असतात. नुकताच हा सोहळा दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी मोठ्या उत्साहात पार पडला. शेकडो महिला, हजारोच्या संख्येने महिला या ठिकाणी त्यांना राखी बांधण्यासाठी आलेल्या होत्या. तर आपण काही महिला भगिनी या ठिकाणी आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. ताई नमस्कार, काय सांगाल तुम्ही, मामांना राख्या बांधल्या सगळ्यांनी, तर
माझं नाव सीमाताई काळंगे, मी तक्रारवाडीची आहे आणि याच्या पाठीमागं तर सर्व लाडक्या बहिणी राख्या बांधतच होत्या, पण ज्या वेळेस पासून लाडक्या बहिणीचे पैसे चालू केले आणि नेहमीच इंदापूर तालुक्यातल्या लाडक्या बहिणींचा खूप मोठा मामांच्या पाठीमागे हात आहे. आणि दुसरी गोष्ट अशी, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, शिंदे साहेब आणि आमचे सर्वांचे लाडके आदरणीय अजितदादा पवार साहेब यांनी जो मोठा सन्मान म्हणजे मामांना कृषी मंत्री करण्यात यांचा जो मोठा हात आहे तो आमच्या महिलांसाठी खूप मोठा आहे. आणि आम्हाला आदरणीय आमचे दत्तात्रय मामा भरणे साहेब हे कृषी मंत्री झालेत आणि आम्हाला त्याचा फार आनंद झालेला आहे महिलांना. आणि लाडक्या बहिणीच्या पाठीमागे नेहमीच आमच्या मामांची थाप असती. कुठल्या महिलेला थोडी थोडी मोठी अडचण आली, शासकीय नसेल किंवा सर्वसाधारण जर घरगुती अडचण सुद्धा असेल तर आदरणीय मामा त्या महिलेच्या पाठीमागे खंबीर उभा राहून तिची साथेचं निवारण करतात. त्यांच्या सुखामध्ये दुःखामध्ये आदरणीय आमचे मामा असतील, आमच्या सारिका मामी भरणे असतील, आमचे भैयासाहेब असतील, केवळ केवळ नव्हे तर भरणे कुटुंबीय असेल तर ते सर्वच त्यांच्या सुखामध्ये कमी आणि दुःखामध्ये नेहमीच सामील असतात.
लाडक्या बहिणी योजनेचे पैसे येतात?
हो, येतात येतात.
सर्व महिलांना येतात.
ताई, तुम्ही काय सांगाल?
मी अंगणवाडी सेविका आहे. मी इंदापूर तालुक्याची तालुका अध्यक्ष आहे, बकुळा शेंडे. आम्ही अंगणवाडीचे ज्यावेळेस कामं करतो, आमच्या अडीअडचणी असतात, त्यावेळेस मामा आमच्या नेहमी सख्या भावासारखे पाठीशी उभा असतात. 2014 पासून जसे मामा आमदार झाले तेव्हापासून आम्ही सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस जवळजवळ तालुक्यात आम्ही 1200 जणी आहोत. पण आम्ही सगळ्या महिला मामांना रक्षाबंधन आणि भाऊबीज हा सण कधीच विसरत नाही, कारण आमच्या सख्या भावापेक्षाही जादा मामांचं आमच्यावर प्रेम आहे आणि सख्खा भाऊ जे करत नाही तेवढे आमच्यासाठी मामा करतात. त्यामुळे
अंगणवाडीचे जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्यासाठी मामांनी काय प्रयत्न केले?
ते मामांनी त्याच्यासाठी ना प्रत्येक अधिवेशनात आमचा विषय म्हणजे विचार करून आज आम्ही आझाद मैदानावर भर पावसात होतो तरीही मामांनी सरकारमध्ये असताना सरकारच्या विरोधात जाऊन आमचा प्रश्न उचलून धरला आणि आम्हाला त्याच्यात न्याय मिळवून दिला. कारण ज्यावेळेस आझाद मैदानावर आम्ही आता गेल्या वर्षी बसलो त्यावेळेस आम्हाला 10,000 रुपये पेमेंट होतं. नंतर मामांच्या प्रयत्नातून मामांनी ते महिला बालकल्याणकडे पाठपुरावा करून आम्हाला त्याचे 5,000 रुपये मानधन जादा वाढवले. असे आता आम्हाला 15,000 रुपये मानधन झालेलं आहे. आणि मामांचा त्याच्यात एवढा मोठा वाटा आहे की आम्ही मामांना त्याच्या 100 पैकी 100% हे देतो, यश देतो, कारण त्यांच्यामुळेच आज आम्हाला यश मिळालं आहे. कारण भर पावसात आमच्या सेविका बसल्या असताना मामा स्वतः तिथं आले, आमची चौकशी केली. आजपर्यंत आम्हाला आमच्या ह्याच्यात आमच्या 35 वर्षाच्या काळात एवढी मदत कुणीही केली नाही, पण मामा मंत्री झाले, आमदार होते त्यावेळेस पण त्यांनी आम्हाला मदत केली आणि आता मंत्री झाले हे आमचा अभिमान आहे आम्हाला आमच्या तालुक्याचा. आणि आमच्या अंगणवाडी सेविका शेतकरी पण आहेत, त्याच्यामुळे आम्हाला त्यांचा सार्थ अभिमान आहे आणि मामांना वाटचालीसाठी आमच्या भरपूर शुभेच्छा आहेत.
तुम्ही काय सांगाल ताई?
खरं तर आज भरणेवाडी येथे आज तालुक्यातील अंगणवाडी सेविका असतील, मदतनीस असतील, आशा सेविका असतील, CRP असतील किंवा सर्वच आज इथं महिला गेल्या वर्षी सुद्धा आलत्या आणि या वर्षी सुद्धा मोठ्या संख्येनं अतिशय आनंदाच्या वातावरणात उत्साहात इथे रक्षाबंधनाचा कार्यक्रम मोठ्या संख्येने पार पडलेला आहे. फक्त निवडणुकीपुरतं मर्यादित न राहता या वर्षी सुद्धा आशीर्वाद रूपी प्रेम देण्यासाठी आज इथं बऱ्याच महिला उपस्थित होत्या. आणि खरं तर आज आदरणीय मामांना कृषी मंत्रीपद मिळालं, त्याच्यामुळे इंदापूर तालुक्यात सर्व महिला वर्गामध्ये सुद्धा खूप आनंदाचं आणि उत्साहाचं एक असं वातावरण आहे. कारण एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातला कोणताही राजकीय वसा आणि वारसा नसलेला सर्वसामान्य शेतकरी आज सर्वसामान्य शेतकऱ्यापासून ते कृषी मंत्र्यापर्यंतच्या पदापर्यंत गेला. त्यामुळे आम्हा सर्व इंदापूर तालुक्यातील महिलांना त्याचा सार्थ अभिमान आहे आणि पुढील मामांच्या या मंत्रिपदासाठी आम्हा सर्व महिलांकडून आम्ही शुभेच्छा देतो.
तुम्ही काय सांगाल?
मामा कृषी मंत्री झाल्यामुळे मी अंगणवाडी सेविका बोलते. आम्हाला एवढा आनंद झालाय आणि मामांची अशीच प्रगती हो आणि मामांचं असंच पद मामांना याच्याही पुढे चांगलं मिळो, एवढीच मी सर्व भगिनींच्या वतीने इच्छा व्यक्त करते.
मगाशी त्या ताईंनी सांगितलं की मामांच्या प्रयत्नामुळे 5,000 रुपये वाढले, तर ते आता त्यानुसार पैसे तुम्हाला मिळतात का?
हो.
वाढलेले पैसे मिळतात का?
हो, मिळतात.
दर महिन्याला मिळतात?
हा, दर महिन्याला मिळतात.
आणि दुसरं असं की जे लाडक्या बहिणी योजनेचा जो लाभ मिळतो, इंदापूर तालुक्यात तुम्ही काम करता तर मिळतोय का इंदापूर तालुक्यात महिलांना मिळतोय?
हो, मिळतो मिळतो मिळतो.
किती महिलांना साधारणतः लाभ मिळतोय, कोण सांगेल?
जवळपास 1,05,000 महिलांचे गेल्या वर्षी मामांनी स्वतः कॅम्प राबवून प्रत्येक गावामध्ये त्यांनी स्वतः फॉर्म भरले होते. अक्षरशः फॉर्म भरताना त्यावेळेस मामा जेवण सुद्धा गाडीतच करत होते. फक्त महिला वर्गच नाही तर अनेक अशा लोककल्याणकारी ज्या योजना आहेत त्या मामांनी स्वतः महिलांसाठी स्वतः उभारून स्वतः राबवल्या आहेत. त्याच्यामुळं महिला वर्गाच्या पाठीमागे मामांचा बराच मोठा हात आहे.
तुम्ही बोलणार आहे ताई?
मामांनी लाडक्या बहिणी लाडक्या बहीण ह्या योजनेमध्ये तळभागातून सर्वच महिला त्यात याव्यात याकरता प्रत्येक गावामध्ये कॅम्प राबवले होते आणि त्या ठिकाणी स्वतः लक्ष देऊन सर्व अंगणवाडी सेविका यांच्याकडून फॉर्म भरून घेतले होते. त्यामुळे या योजनेचा जास्तीत जास्त महिलांना लाभ मिळालेला दिसत आहे.
काय माहिती का, गरीब महिला आहेत, ज्या गरीब कुटुंबातल्या आहेत किंवा मध्यमवर्गीय महिला, त्यांना बँक हा प्रकार पण माहित नव्हता. पण लाडक्या बहिणींची योजना काढली आणि मामांनी एवढं ज्या महिला चूल आणि मूल एवढ्या मर्यादित होत्या, त्या लाडक्या बहिणीच्या योजनेमुळे जे पैसे मिळतात त्यांना बँक कळाली, त्यांचं सक्षमीकरण म्हणजे महिलांची प्रगती झाली. आणि अंगणवाडीचे प्रश्न म्हणसाल तर एकदम मामांनी व्यवस्थित हाताळलेत. नागपूर म्हणा, पुणे म्हणा, आम्ही अधिवेशनाच्या ठिकाणी जेव्हा बसतो तेव्हा मामा मंत्रालयात जरी असले, त्यांच्या ह्याच्यात असले तरी भर पावसात येतात आणि वैयक्तिक महिलांची विचारपूस करतात. म्हणजे त्यांचं साधं साधं राहणी, उच्च विचार, सर्वसामान्यांच्या तळागाळापर्यंत मामा प्रत्येक अडचणीवर निरसन करतात. म्हणून मामा हे सर्वसामान्यातले आहेत असं मला वाटतं.
या ठिकाणी काही महिलांनी प्रातिनिधिक स्वरूपात आपल्या प्रतिक्रिया कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्याबद्दल व्यक्त केल्या. इंदापूर तालुक्यामध्ये 1,05,000 महिलांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळालेला आहे. येत्या काही दिवसांमध्ये कृषी विभागाच्या ज्या काही योजना आहेत महिलांसाठी, त्या महिलांच्या योजना ज्या आहेत ते प्रभावीपणे इंदापूर तालुक्यासह संपूर्ण राज्यामध्ये राबवण्याचं आश्वासन नुकत्याच झालेल्या या सोहळ्यामध्ये कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिलेलं आहे. पाहूया आपण पुढील काळामध्ये या राज्यातील महिलांसाठी कृषी खात्याच्या माध्यमातून नवनियुक्त कृषी मंत्री दत्तामामा भरणे कशा पद्धतीनं न्याय देतात हे काही दिवसानंतर, काही काळामध्येच कळेल. धन्यवाद. अमोल तोरणे, NavaRashtra, बारामती.